ज्येष्ठ नागरिकांना आधार. ज्येष्ठ नागरिकांचा आधार बनून त्यांच्या वृद्धापकाळात अत्यंतिक काळजी घेणारे आजवरचे एकमेव नेते म्हणजे एकनाथ शिंदे. याच दृष्टिकोनातून त्यांनी राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना जाहीर केल्या, जसं की पासष्ट वर्षांवरील नागरिकांना पन्नास टक्के सूट आणि पंचाहत्तर वर्षांवरील नागरिकांना मोफत एस टी सेवा. जिथं जायचं असेल तिथं खुशाल जा. आणखी एक अत्यंत लोकप्रिय झालेली योजना म्हणजे वयोश्री योजना. या योजनेतून पासष्ट वर्षांवरील नागरिकांना श्रवणयंत्र, चष्मा, वॉकर आदी वैद्यकीय सहाय्यभूत उपकरणांसोबत मनस्वास्थ्य केंद्र, योगाभ्यास आदींकरिता अर्थसहाय्य मिळाले. विशेष म्हणजे तीन हजार रुपयांपर्यंतची रक्कम त्यांच्या खात्यात थेट जमा केली गेली. मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेद्वारे साठ वर्षांवरील नागरिकांना तीर्थयात्रेसाठी आर्थिक सहाय्यता निधी तर प्रवाशांना तीस हजार रुपयांचं अनुदान मिळालं. यामध्ये भोजन, प्रवास, निवास इत्यादी बाबींचा समावेश करण्यात आला. या योजनेतून अनेक धार्मिक स्थळांच्या भेटीची व्यवस्था नागरिकांसाठी केली जात आहे. तीर्थयात्रेत दिलेल्या सवलतींमुळे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या श्रद्धास्थानांवर जाण्याची सोपी संधी मिळाली, ज्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदे यांना भरपूर आशीर्वाद दिले. याचबरोबरीनं वयोवृद्धांची नियमित वैद्यकीय तपासणी केली जात असून अपंगत्व, मानसिक अस्वास्थ्यानं पीडित पंधरा लाख ज्येष्ठांना लाभ मिळतो आहे. ज्येष्ठांच्या सुरकुत्या हा प्रौढांसाठी रोड मॅप असतो असं एकनाथ शिंदे नेहमी म्हणतात. म्हणून मी त्यांची कायम श्रावण बाळासारखी सेवा करतो असं ते कायम अत्यंत विनयपूर्वक नमूद करतात. येत्या वीस नोव्हेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना मतरूपी आशीर्वाद द्यायला सगळ्यांनी मतदान केंद्रावर या. केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.